वाघेरी येथील बाजार समिती इमारतीचे पणन मंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. बाजार समितीमुळे शेतकऱ्यांची उन्नती होणार असल्याचा पणन मंत्री जयकुमार रावल यांनी विश्वास व्यक्त केला. आंब्याला UID seal देण्यासाठी प्रयत्न असून आंबा महोत्सव कोकणात भरवण्यात येणार असल्याची नामदार रावल यांनी ग्वाही दिली. राज्याचे शासन हे शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून काम करणारे शासन आहे. शेतकरी मेहनत करतो, कष्ट करून पीक घेतो. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये एक बाजार समिती किंवा उपबाजार समिती उभी करावी असा शासनाचा संकल्प आहे. बाजार समितीच्या माध्यमातून मालाला योग्य भाव मिळणार असल्याचे शेतकऱ्यांच्या उन्नतीमध्ये बाजार समितीची भूमिका महत्त्वपूर्ण राहील असे प्रतिपादन पणन मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केले. कणकवली तालुक्यातील वाघेरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीचे भूमिपूजन पणन मंत्री जयकुमार रावल, पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कोनशिला अनावरण करून पार पडले. श्री रावल म्हणाले, प्रत्येक तालुक्यात बाजार समिती किंवा उपबाजार समिती स्थापन करण्याचा शासनाचा मानस आहे. बळीराजाला केंद्रबिंदू मानून शासन काम करत आहे. 100 दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत या पहिल्या बाजार समितीचे भूमिपूजन होत आहे. राज्यात एकूण 305 बाजार समित्या तर 662 उपबाजार समित्या असून सुमारे 1.25 लाख कोटी रुपयांची उलाढाल या वेगवेगळ्या बाजार समितीच्या माध्यमातून होते. आज वाघेरी येथे पहिल्या बाजार समितीच्या इमारतीचे भूमिपूजन होत आहे. टप्प्याटप्प्याने अनेक ठिकाणी उपबाजार समितींची देखील उभारणी करून जिल्ह्याचा विकास केला जाणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने 5 कोटी 66 लाख रुपयांच्या कामाचे आज भूमिपूजन करण्यात आले आहे. येणाऱ्या 18 महिन्यांमध्ये ही इमारत पूर्ण होणार आहे. या इमारतीमध्ये फळ व धान्यांसाठी साठवणूक केंद्र, काजू बी साठविण्यासाठी गोडाऊन, मत्स्य उत्पादनासाठी कोल्ड स्टोरेज, व्यापारी भवन, दुकानगाळे, वेब्रिज, पाण्याची सुविधा, शेतकरी भवन, हमाल भवन आणि इतर साऱ्या व्यवस्था उभ्या राहणार आहेत. या इमारतीसाठी सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून 75% निधी मिळाला आहे. उर्वरित 25% निधी उभारावा लागणार आहे. केंद्र सरकारच्या ॲग्रिकल्चर मार्केटिंग इन्फ्रास्ट्रक्चर योजनेच्या माध्यमातून जवळपास 1 कोटी मी या प्रकल्पाला देणार आहे. या मार्केट कमिटीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास साधला जाणार आहे, असेही ते म्हणाले. नामदार रावल म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबा महत्त्वाचं फळ आहे. या मातीमध्ये लोह असल्याने या आंब्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मागणी आहे. म्हणूनच आंब्याच्या GI टॅगिंगच्या संदर्भात आपण भूमिका घेतली आहे. पुढील काळात आंब्याला UID seal व टॅम्पर प्रूफ सील हे येथील मार्केटमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
ई नाम योजनेअंतर्गत डिजिटल डिस्प्ले बोर्डवर आंतरराष्ट्रीय स्तरावरील बाजारभावांची माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. काजू बोर्डामार्फत जवळपास 370 कोटी रुपयांचा प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. पणन महामंडळामार्फत घेतला जाणारा आंबा महोत्सव यावर्षी कोकणात घेतला जाईल, असेही ते म्हणाले. पालकमंत्री नितेश राणे म्हणाले की, या बाजार समितीला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं स्थान बनवू असा विश्वास मी देतो. या ठिकाणी सर्व कारभार पारदर्शक पद्धतीने होईल. बाजार समितीची ही जागा रेल्वे लाईन तसेच महामार्गालगत असल्याने निर्यातीसाठी योग्य आहे. निसर्गातील बदलामुळे आंबा आणि काजू उत्पादनात घट झाली आहे. शेतकऱ्यांना भरपाई मिळावी म्हणून माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या माध्यमातून केंद्रस्तरावर प्रयत्न करण्यात येत आहेत. स्थानिक काजूला मोठ्या प्रमाणात बाजारपेठ मिळावी यासाठी एकत्रित प्रयत्न होणे आवश्यक आहे. बांदा येथे मच्छी बाजारासाठी नक्कीच जागा उपलब्ध करून देण्यात येईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचे दरडोई उत्पन्न वाढविण्यासाठी पालकमंत्री म्हणून सर्व प्रयत्न करणार असल्याचेही श्री राणे म्हणाले. यावेळी खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांची भाषणे झाली. Number 1 Nirdhar news, Nandgaon.